नमस्कार मित्रांनो, महसूल नंतर माझ्या किंवा आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा विषय तो म्हणजे आपल्या सगळ्यांची सुरक्षितता. राज्य सरकारच्या दृष्टिकोनातून जर विचारात घेतलं तर सुरक्षितता ही फक्त तुमची माझी गृह मंत्रालयावर अवलंबून असलेली सुरक्षितता एवढंच आपण का बघतोय? सुरक्षितता ही आपण दोन टप्प्यांमध्ये बघावी. एक, सर्वसामान्यपणे तुमचं माझं जे व्ह्यू आहे त्या पद्धतीमध्ये माझी स्वतःची सुरक्षितता, माझ्या घराची सुरक्षितता, माझ्या स्थावर मालमत्तेची सुरक्षितता. आता जेव्हा एखादा गुन्हेगार अथवा एखादी गोष्ट जी गुन्ह्यामध्ये अस्तित्वात येते ती का झाली, गुन्हा झाल्यानंतर तो सॉर्ट आउट करण्यापेक्षा ती का झाली याच्यावर विचार केला पाहिजे. मी मागेही एकदा व्हिडिओ केला होता, त्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो की CCTV लावलेत पण ते बघितले जातात का? ज्यावेळेस सुरक्षिततेचा प्रश्न येतो आणि आपण आत्ता आपल्या हातामध्ये असलेल्या इन्फ्रास्ट्रक्चरचा जर विचार घेतला तर याच्यातून आपण अधिक बळकट अशी सुरक्षितता देऊ शकतो. तर माझे पहिली रिक्वेस्ट असेल की CCTV हे प्रॉपर मॉनिटर होणं गरजेचे आहे. जिथं गुन्हा घडतोय तिथं त्याला घडत असताना जाळा घातला तर पोलीस प्रशासनाचा, पोलीस बांधवांचा नंतर शोधाशोध करण्यामध्ये जी एनर्जी जाते ती स्टॉप होऊ शकेल, गुन्ह्यांना आळा घातला जाऊ शकेल, एखाद्या व्यक्तीचा जीव वाचू शकेल, एखाद्या माता बहिणीची अब्रू जाण्यापासून तिचं रक्षण करता येऊ शकेल जर CCTVचं प्रॉपर मॉनिटरिंग असेल तर. याविषयी आणखी उद्याच्या एपिसोडमध्ये नक्की बोलू. आज इथंच थांबूया, स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.